नमस्कार, I CON TV आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आता आपण जस्ट मागचा जो एपिसोड होता तो बघितला ममुराबादचा, की ग्रामसेवक नेमकं काम कसं करतो, कसं लोकांना धमक्या देतो, कसे खोटे कामं करतो आणि जे आश्वासन दिलेलं असतं ते पूर्ण तर होतच नाही, मात्र पैसे घेऊन नको त्या लोकांना देखील घरकुल मिळवून देतो. आणि तो एपिसोड नंतर ज्यावेळेस आपण इथं कलेक्टर ऑफिसला आलो, जिल्हाधिकारी कार्यालयात आलो, तर इथं काही मंडळी आलेली होती अमळनेर तालुक्यातील सात्री या गावाची. तर या गावातही तसाच काहीतरी प्रकार घडलेला आहे की ग्रामसेवकाने खोटा काय म्हटलं त्याला, खोटा ठराव घेऊन, खोटा ठराव मंजूर करून अक्षरशः इथल्या गावकऱ्यांवर कशा पद्धतीने अन्याय करण्यात आलेला आहे, आपण त्यांच्याच तोंडून ऐकूया. नमस्कार, नाव काय सर आपलं?
माझं नाव राजेंद्र भाऊराव पाटील.
नेमकं काय काय प्रॉब्लेम आहे?
आमच्या गावाला एक प्रॉब्लेम आहे की आमचं गाव पुनर्वसनमध्ये आहे आणि पुनर्वसनमध्ये असताना आमच्या गावाला पैसेसुद्धा मंजूर झालेले आहेत, पण पुनर्वसनाला गती न देता आम्हाला रस्त्याचा घाट घेतला जातो आहे. आमच्या या धरणामध्ये पाणलोट क्षेत्रामध्ये आमची जमीन जात आहेत आणि जो जमीन आमची ॲक्वायर 1969 साली झालेली होती, त्या जमिनीवरती 1969 साली पाट आलेला होता आणि पाटासाठी ती संपादित करण्यात आलेली होती आणि ती पाटासाठी संपादित करण्याची जमीन या ग्रामसेवकाने आणि आमच्या सरपंच आणि आमच्या बॉडीने खोटा ठराव केला, घरी जाऊन सह्या घेतल्या आणि तो खोटा ठराव या CO साहेबांना ते आणि कलेक्टर साहेबांना दाखल केला आणि त्या सह्यामध्ये 224 सह्या दाखवल्या आणि ते प्रत्यक्ष त्या ठिकाणी 224 सह्या नव्हत्या. ते त्या ठिकाणी गरीब लोकांचं लग्न चालू होते, ते तिथे व्हिडिओ कॅसेट तयार केली आणि तो कॅसेट त्यांनी त्या त्या ठिकाणी खोटी कॅसेट दिली. त्याच्यामुळे ते हा ग्रामसभेचा ठराव देऊन त्या पाटवरती आम्ही जे पाण्यासाठी ते पाट दिलेला आहे तो आम्हाला पाण्यासाठीच पाहिजे, त्याचा रस्त्याच्यासाठी वापर आम्ही करू देणार नाही, रस्ता बनवू देणार नाही, कारण आम्हाला रस्त्याची आवश्यकताच नाही. आमचे जे जुने रस्ते आहेत वहिवाटीचे सगळे रस्ते सुरळीत आहेत, कोणत्याही प्रकारचा रस्ता आमचा या ठिकाणी भानगडी झालेल्या नाहीत, सुरळीत रस्ते आहेत आणि रस्ते सुरळीत असून रस्त्यासाठी घाट घातला जातो पण पुनर्वसनासाठी घाट घातला जात नाही किंवा आम्हाला आमच्या पुनर्वसनासाठी, आमचं गाव पुनर्वसित करण्यासाठी आणि त्या ठिकाणी सुखसुविधा देण्यासाठी आम्हाला ते काम करत नाहीत, कारण आमची घरं ही पडतायत, नवीन घराला आम्हाला बांधायला परवानगी देत नाहीत, कारण नवीन घर बांधलं तर ते त्याचे पैसे द्यायला तयार नाहीत आणि या ठिकाणी आमची जमीन आणि आमची घरं पडत आहेत आणि ही आमची जमीन बी ॲक्वायर करत आहेत आणि आम्हाला न्याय बी देत नाहीत. म्हणून आम्हाला रस्ता नको, आम्हाला पुनर्वसन पाहिजे, आम्हाला रस्त्याची आवश्यकता नाही, कारण आमच्या शेतकरी पोटासाठी आमचे शेतकरी रडत आहेत आणि तेवढी जर जमीन आमची चालली गेली तर आमचे मायबाप गोरगरीब हे पोटं कसं भरतील? आमचे शेतकरी कुटुंब, आमचं गावच शेतकरी कुटुंबाचं आहे आणि शेतकऱ्यांवरती असा अन्याय का? आम्ही पाण्यासाठी पाहिजे तो, आम्हाला पाणी येऊ द्या, आम्हाला आमचं सुजलाम सुफलाम आमची जमीन होईल, आमचं गाव सुजलाम सुफलाम होईल आणि आम्हाला त्याच्यासाठीच आमचा ते पाट आम्ही दिलेला आहे. जर तुम्हाला पाट त्या पाटावरती रस्ता पाहिजेच तर नवीन जमीन ॲक्वायर करा असं आमचं म्हणणं आहे. आणि पण ती जमीनच नको आम्हाला, पाट रस्ताच नको आहे ना आम्हाला, आमचं पुनर्वसनच पाहिजे, आम्हाला पुनर्वसन पाहिजे आणि पुनर्वसनाच गती द्या. आमचे सगळे शेतकऱ्यांचं आणि आमच्या गावकऱ्यांचं आणि आपल्या महिला मंडळांचं सगळं आमचं हेच म्हणणं आहे.
ताई, काय म्हणणार तुम्ही?
सर, माझा पण तोच हेतू आहे, तोच मुद्दा आहे की बुवा आम्हाला रस्ता नको आहे, पुनर्वसन पाहिजे आहे. आपण जर का शिवरायांच्या मावळे आहोत आणि आपण शिवाजी महाराजांच्या देशात राहतो आहे, तर शिवाजी महाराजांच्या देशामध्ये शेतकऱ्यांवर असा अन्याय होत होता का? आणि आता का शिवरायांच्या देशात राहून, शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात राहून आपण जर का आमच्या शेतकऱ्यांवर अन्याय करत आहात, तर आम्ही काय करावं? आम्ही न्यायासाठी लढतो आहे. आम्ही असं याच्यामुळे मी एक हे म्हणून इच्छितो की शिवरायांचे मावळे आम्ही, झुंज आमची वाघाशी, न्यायासाठी लढतो आम्ही, पाटील आमची जात, 96 कुळात आमचा थाट, आमच्या मागे पोरं 60, एक गेला तरी 59. आम्ही एक काय, आम्ही इथं सहा सात आत्महत्या करायला तयार आहे. जर का आमच्या गावाचे 3 प्रेत इथं आणून जर का शासनाला गुमराही केलं गेलेलं आहे, शासनाच्या डोळ्यामध्ये धूळ घालून जर का रस्त्याची मागणी करून रस्ता मंजूर करण्यात आलेला आहे, तर पुनर्वसन का मंजूर नाही करण्यात येते? पुनर्वसनचा निधी का पुढे ढकलला जातो आहे? आणि पुढच्या वर्षी 2025मध्ये जर का पाडळसरे धरणाचं काम पूर्ण होतं आहे, तर आमचं गाव पाण्यामध्ये राहणार आहे का? मग आमच्या गावाला पुनर्वसन तात्काळ पाहिजे ना. मग रस्ता का होतो आहे? रस्त्याला एवढा 4 कोटी 56 लाख रुपये निधी मंजूर झालेला आहे. तो निधी जर का शासनाने पुनर्वसनसाठी वापरला तर आमच्या गावाचं भविष्य बदलून जाणार आहे. आणि आमच्या गावाचं सर्व म्हणजे आज जी बाल पिढी आहे ती पिढी पण पुढे सोयीस्कर राहणार आहे, सोयीने ते जीवन जगणार आहे. जर आम्ही त्या गावामध्ये मातीच्या घरामध्ये राहतो आहे, तिथं माती पडते, आज घरं पडण्याच्या स्थितीमध्ये आहे, मग आम्ही तशाच घरांमध्ये राहतो आहे, मग आमची पुढील भावी पिढी बी तशाच घरांमध्ये राहावी का? मग आमच्या भावी पिढीने काही स्वप्न बघायचे नाही का? मग त्यांना पुनर्वसन देऊन त्या गावामध्ये त्यांना सोयी सुविधा आणि शाळेची सोय लावून जर का हा रस्त्याचा निधी शाळे सोयीला किंवा शासनाने दिलेला निधी जर का आमच्या गावाच्या भविष्यासाठी जर कामात येत असेल तर शासनाने तो निर्णय घ्यावा आणि गाव पुनर्वसन करावे. शासनाला आमची कळकळीची विनंती आहे की शेतकऱ्यांवर अन्याय न करता न्याय घ्यावा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. माझे नाव भाग्यश्री संदीप बोरसे, मी सात्री गावाची रहिवासी.
नाव काय तुमचं?
कमलबाई.
बरं, कुठे राहतात?
अमेरिकन सात्री.
बरं, नेमकं काय झालं होतं तुमच्या मुलाला?
नेमकं तेच वयल होतं, पायच तोडेल होतं बुवा त्यानं असं येवरी.
कोणी तोडले होते? कोणी तोडले?
हा, ते भांडण होय ना ते, मी ते दखनू बुवा ते असं त्यांनी शालिक शालिक संतोष आणि इनोद उन्हा बुवा त्यांनी पायसो मार त्यांना वाका पाय तुटी जायले रंगत वाज बुवा पाच वकरणी वकरणी.
मग त्यांच्यावर काहीच कारवाई नाही झाली का?
नाही, काहीच वयल नाही केस कारवाई केलं होतं पण काही वय नाही बुवा. दाबी दिना, दाबी दिना तेच नाही.
पाय दाबून द्याई, केस दाबून दिना बुवा त्यांनी. आमना
कमलबाई म्हणून या ठिकाणी आहेत, सात्री गावच्याच आहेत आणि एखाद्या व्यक्तीवर कसा अन्याय होऊ शकतो त्यांना स्पष्ट सांगता येत नाही आहे. मात्र त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांचा मुलगा आहे, छोट्याशा भांडणामध्ये त्यांच्या मुलाचा पाय तोडून टाकण्यात आला. मात्र या ठिकाणी यांनी पोलीस केस करूनही संबंधित आरोपीवर कुठलीही कारवाई आतापर्यंत झालेली नाही आहे.
मी मनोहर उत्तमराव पाटील, राहणार सात्री. माझं एकच म्हणणं आहे, तर 31 मे 2022 रोजी आमच्या नवीन जागेत स्थलांतराचं भूखंड वाटप होतं, ते सुद्धा कॅन्सल करून आम्हाला पुनर्वसन करत नाही आणि रस्त्याच्या मागे लागलेले आहे. तर आम्ही जो रस्त्याला आम्हाला नामंजूर आहे, आम्हाला एक पाणीसाठी जर आम्ही घेतला तर आम्ही आज पण द्यायला तयार आहे त्यांना. आम्ही पाणीसाठी त्यांनी अक्वार केलेला आहे.
माझं नाव विजयाबाई संजय बोरसे, मी राहणार सात्रीची आहे. मी माझी बाप कमाई नाही आहे, माझी आप कमाई आहे. मी माझी पानबुडमध्ये शेत गेलेली आहे. आता मी नवीन शेत घेतलेलं आहे, ते पण मी आहे ना 35 लाखाचं शेत घेतलेलं आहे. मी माझ्या मुलगाला नोकरी लावलेली नाही आहे. शेती घेतली का घेतली मी? मुलाला मुली मिळणार नाही असं म्हणून मी शेती घेतली. मग आता त्या शेतीमध्ये सुद्धा रस्ता जातोय, तर मी मुलगाचं लग्न कसं करू? हां, पाहिजे ना त्यांना, म्हणे शेती राहिली तर मुलगाचं लग्न होईल, शेती नाही राहिली तर मुलगाचं लग्न कसं काय होईल बुवा, असं म्हणता येतं. मग मी नोकरी लावली नाही मुलाला, मग आता माझ्यावर एवढा अन्याय होऊन राहिला. आता याला जबाबदारी कोण राहणार आहे? शासन राहील ना मग याच्या जबाबदारीला. मग आम्ही काय करायचं? शेतकरीने असंच ठार मरायचं का? आमच्याजवळ काहीच पर्याय नाही आता, फक्त आत्महत्या करायशिवाय दुसरी पर्याय नाही आमच्याजवळ. पुनर्वसन पाहिजे आम्हाला, रस्ता नको. आणि माझी आहे ना आप कमाई आहे, आप कमाईमध्ये मी रस्ता देणार नाही. मी पुनर्वसनच पाहिजे मला, मी रस्त्याला जागा देणार नाही.
नेमकं शासन काम करतं तरी काय आणि कशा पद्धतीने करतं या ठिकाणी समजायलाच वाव नाही आहे. आधी यांना पाटासाठी यांची जमीन घेतली जाते, त्यानंतर तो प्रोजेक्ट पूर्ण होत नाही, कारण स्वाभाविक आहे गावामध्ये जर पाट होत असेल, पाणी होत असेल तर प्रत्येकाच्या शेती हा सुपीक होतो आणि शेतकरी त्या गोष्टीला तयारी होतो. मात्र तशा कुठल्याही पद्धतीचा प्रोजेक्ट त्या ठिकाणी न होता आता रस्त्याचं नवीनच प्रकरण त्यांनी काढलेलं आहे. म्हणजे यांचं पाणीही गेलं आणि रस्ता आल्याने यांचे घर देखील आता पडके झालेले आहे, त्यांना नवीन घरं बांधण्यासाठी देखील परमिशन मिळत नाही आहे. आणि म्हणजे ज्या प्रोजेक्टसाठी यांची जमीन घेतल्या होत्या त्या प्रोजेक्ट जर होतच नसेल तर यांचं पुनर्वसन का म्हणून करण्यात येऊ नये.
अन्यायी सरपंचाचा, अन्यायी सरपंचाचा रस्ता नको, रस्ता नको. जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची.